गुलाल खोबऱ्याची मुक्त उधळण आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरानं दख्खनचा राजा ज्योतिबाच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. हजारो भाविक आणि मानाच्या सासनकाठ्या ज्योतिबा डोंगरावर दाखल झाल्या असून शनिवारी दिनांक बारा रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. यात्रेसाठी देवस्थान व्यवस्थापन समिती आणि प्रशासन सज्ज झालं असून दर्शन रांग, पार्किंग, अन्नछत्र भक्तांनी गजबजून गेलं आहे. संपूर्ण यात्रेवर दोन हजार पोलीस आणि एकशे पंधराहून अधिक सी सी टी व्ही कॅमेऱ्यांद्वारे लक्ष ठेवण्यात येत आहे. आज यात्रेचा मुख्य दिवस. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या वाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा ज्योतिबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. माघ महिन्यात ज्योतिबाचे पाच थेट खेटे मारून झाल्यानंतर चैत्र महिन्यात ज्योतिबाची यात्रा भरत असते. चैत्र पौर्णिमा हस्त नक्षत्रावर ज्योतिबा यात्रेचा मुख्य दिवस असतो. यासाठी पहाटे पाच ते सहा वाजता ज्योतिबाचा शासकीय महाभिषेक होतो. साधारण सकाळी नाथांची महावस्त्र व अलंकारिक पूजा केली जाते. दुपारी एक ते दीडच्या दरम्यान मुख्य यात्रेचा प्रारंभ होतो. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सर्व पदाधिकारी, ज्योतिबा मंदिरातील सर्व पुजारी व मानाच्या सासनकाठ्या याचे प्रमुख यावेळी उपस्थित असतात. परंपरेनुसार शनिवारी पहाटे पाच वाजता शासकीय अभिषेक होणार आहे. दुपारी बारा वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सासनकाठी मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. चार मजली दर्शन रांग. दरवर्षी यात्रेसाठी लाखो भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल होत असतात. त्यामुळे पोलिसांकडून आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं चोख बंदोबस्त करण्यात येत असतो. यंदा भाविकांना सुटसुटीतपणे दर्शन घेता यावं यासाठी दर्शन मंडपातील चार मजली दर्शन रांगेसाठी वापरण्यात येत असून ठिकठिकाणी पंखे बसवण्यात आले असून ठिकठिकाणी आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. तसेच अग्निशमन विभाग कर्मचारी देखील तैनात करण्यात आले आहेत. तर घरबसल्या भाविकांना दर्शन व्हावं यासाठी लाईव्ह दर्शनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. चोवीस तास पोलीस तैनात. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी डोंगरावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून ठिकठिकाणी पोलिसांचे वॉच टॉवर उभारण्यात आले आहेत. तसेच पोलीस अधीक्षक, अपर अधीक्षक, उपअधीक्षक, निरीक्षक, उपनिरीक्षक, सत्तर महिला पोलीस, वाहतूक पोलीस, शीघ्र कृती दल, R C P, home guard, S R P असे दोन हजारांवर पोलीस तैनात आहेत. ज्योतिबा डोंगर परिसरात चौतीसहून अधिक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असून सासनकाठीधारकांना स्वतंत्र वाहनतळ आणि स्वतंत्र मार्ग तयार करण्यात आला आहे. या संपूर्ण मार्गावर वाहतूक पोलीसही तैनात करण्यात आले आहेत. गायमुखावरील सहज सेवा ट्रस्टचे अन्नछत्र सुरू. यात्रेकरिता येणाऱ्या भाविकांसाठी दरवर्षी विविध सामाजिक संघटना यांच्याकडून अन्नछत्र सुरू करण्यात येतं. यंदा देखील सहज सेवा ट्रस्टच्या अन्नछत्राला प्रारंभ झाला. अन्नछत्रासाठी चारशेहून अधिक स्वयंसेवक रात्रंदिवस सेवा देत असून मोठ्या प्रमाणात भाविक सेवेचा लाभ घेत आहेत. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.